समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा हा सण उत्साहात व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. गुरु म्हणजे मार्गदर्शक आणि पौर्णिमा म्हणजे प्रकाश अशा अर्थपूर्ण विचारातून विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यातील पहिला गुरु असलेल्या आईचे पाद्यपूजन करून गुरुपौर्णिमेला एक भावनिक आणि संस्कारक्षम वळण दिले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांनी गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू आणि आई माझा गुरु आई कल्पतरू या श्लोकांचे सादरीकरण करून केली. यानंतर गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व विशद करत राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे गुरु दादाजी कोंडदेव यांच्या प्रेरणादायी कथा विद्यार्थ्यांना सांगण्यात आल्या. यावेळी माता पालक व विद्यार्थ्यांना शाळेकडून प्रसाद वाटप करण्यात आला. या उपक्रमाला माता पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या उपक्रमांचे कौतुक केले. शाळेतील शिक्षकांनी या उपक्रमांचे नेटके नियोजन करून विद्यार्थ्यांमध्ये गुरुजनांबद्दल आदरभाव आणि संस्कारांची बीजं पेरली. गुरुपौर्णिमा साजरी करताना निर्माण झालेली ही अनोखी भावनिक नाळ उपस्थित सर्वांच्या मनाला भावून गेली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.